नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक आठ एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज तालुक्यातील एकोणनव्वद गावासाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. अनुसूचित जातीसाठी दहा, अनुसूचित जमातीसाठी एक, मागास प्रवर्गासाठी चोवीस तर सर्वसाधारण चोपन्न. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बचत भवनात झाला कार्यक्रम. जांभरे येथे पट्टेरी वाघाचा थरार, दोन म्हशी ठार. तुकाराम गावडे यांचे दीड लाखाचे नुकसान. परिसरात दहशतीचे वातावरण, वनविभागाकडे नुकसान भरपाईची मागणी. आजरा तालुक्यात पुन्हा एकदा आगीची दुर्घटना. तालुक्यातील पेरणोलीत काजू, आंबा, मेसेकाठी आगीच्या भक्ष्यस्थानी. सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज. शुभम शेळकेच्या हद्दपारी सुनावणीला कायदेशीर आक्षेप. सात पैकी दोन गुन्ह्यात निर्दोष मुक्तता, उर्वरित प्रलंबित. पुढील सुनावणी एकवीस एप्रिलला न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर. कडलगे बुद्रुकमध्ये गटारीच्या मागणीसाठी रास्ता रोको. आमदार शिवाजीराव पाटील व विभागीय अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. दोन महिन्यात निधी मंजुरीचे ठोस आश्वासन. न्हावेलीतील पाच दशके प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा प्रश्न अखेर मार्गी. फडणीस कुटुंबियांनी समाजहितासाठी दिली पाच गुंठे जागा. प्रशासन, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून समाधानकारक तोडगा. चंदगड तालुक्यातील श्री माणकेश्वर देवालयात रामनवमी उत्सव उत्साहात. श्रीराम जन्म सोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिभावात साजरा. रामभक्त अजित बेनके यांचा देवस्थान समितीच्या वतीने सन्मान. प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे यांना अन्नपूर्णा मानिनी पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवराज विद्या संकुलात सत्कार. पुरस्काराने जबाबदारी वाढते, कार्याला मिळतो नवा वेग. उज्ज्वलाताई दळवी. कुराडे कुटुंब व शिवराज परिवाराचे पाठबळ महत्त्वाचे, प्राध्यापिका कुराडे यांचे मनोगत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.